गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ची सुरुवात केली यावरूनच अंदाज आला असेल की आज आपण गुरु आणि शिष्याचं जे काही नातं आहे त्याविषयी व्हिडिओ बनविला आहे आणि हा व्हिडिओ माघ शुद्ध दशमीसाठी खूप जास्त महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. आपल्या महाराष्ट्राची एक आगळी वेगळी ओळख म्हणजेच महाराष्ट्र हा संतांची भूमी म्हणून ओळखला जातो आणि याच संतांच्या भूमीमध्ये वारकरी संप्रदाय रुजू झाला, ज्याला वारकरी संप्रदाय म्हटलं की जगाच्या पाठीवर विचार केला तर इतका मोठा संप्रदाय अजूनपर्यंत कोणाचाच तयार झालेला नाही किंवा पाहायला मिळालेला नाही. त्याचप्रमाणे वारकरी संप्रदायाची खूप सारी वेगवेगळी वैशिष्ट्ये आहे, ज्यामुळे हा वारकरी संप्रदाय दिवसेंदिवस वाढतच चाललेला आहे. आणि या वारकरी संप्रदायाचा जो काही गुरु आहे किंवा देव आहे तो आहे आपला पंढरीचा विठुराया. आणि या विठुरायाने या विठुरायाने आपल्या लाडक्या भक्तांसाठी खूप सारे अशा वेगवेगळे दृष्टांत दिले आणि त्याचमुळे आपल्याला विठुराया आणि भक्तांचं नातं माहीत असेल. त्यातीलच सगळ्यात महत्त्वाचे दोन संत जर विचार केला तर ज्ञानोबा रचियेला पाया तुका झालासी कळस, म्हणजे ज्ञानोबापासून तुकोबांपर्यंत खूप सारे असे संत होऊन गेले की ज्यांनी आपल्याला आपल्या वारकरी संप्रदायाची ओळख करून दिली. याच ज्ञानोबा रायांची हरिपाठ आणि गुरुपरंपरेचे अभंग आपल्या सर्वांनाच ज्ञात असतील आणि याच हरिपाठातील जे गुरुपरंपरेचे अभंग आहे त्यातील सगळ्यात महत्त्वाचा अभंग म्हणजे सत्य गुरुराये कृपा मज केली आणि हाच अभंग आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सगळ्यात पहिलं तर मी तुम्हाला अभंग काय आहे ते सांगणार आहे आणि त्यानंतर अभंगाचं जे काही विश्लेषण किंवा निरूपण आहे ते सांगणार आहे. त्यामुळे सर्वात पहिला तर अभंग ऐकूया. असे म्हटले जाते की हा अभंग जर तुम्हाला शक्य असेल तर रोज, परंतु शक्य नसेल तर दर गुरुवारी म्हणायचा आहे प्रार्थनेच्या स्वरूपात. यामुळे काय होणार आहे आपल्याला माहीतच आहे की आपल्या आपल्या जे तुकाराम महाराज आहेत, जगद्गुरू ज्यांना संबोधलं जातं, म्हणजे जे जगाचे गुरु आहेत आणि त्यांचे गुरु बाबाजी चैतन्य महाराज, या दोघांशी रिलेटेड हा अभंग आहे. त्यामुळे हा अभंग गुरुवारी म्हणण्यास विशेष असे महत्त्व आहे. गुरु परंपरेचे अभंग आणि त्यातील पहिला अभंग आहे सत्य गुरु राय कृपा मज केली, परी नाही घडली सेवा काही, सापडिले वाटे जाता गंगा स्नान, मस्तकी तो जाण ठेविला कर, भोजना मागती तुप पावशेर, पडिला विसर स्वप्ना माझी, काय कळे उपजला अंतराय, म्हणून या काय त्वरा झाली, राघव चैतन्य केशव चैतन्य सांगितली खून मालिकेची, बाबाजी आपुले सांगितले नाम, मंत्र दिला राम कृष्ण हरी, माघ शुद्ध दशमी पाहुणी गुरुवार, केला अंगीकार तुका म्हणे. या अभंगाचा जर का आपल्याला संक्षिप्त असा अर्थ घ्यायचा तर तो असा होतो की जगद्गुरु तुकाराम महाराजांना ज्यावेळेस त्यांचे गुरु बाबाजी चैतन्य महाराज यांनी रामकृष्ण हरी हा मंत्र दिला स्वप्नामध्ये, तोच पूर्ण मंत्र नंतर न भग तुकाराम महाराजांनी संपूर्ण वारकरी संप्रदायाला बहाल केला आणि आज याच मंत्राची जादू आपल्याला माहीत असेल की सगळेजण अनुभवत आहेत. आणि हा जो अनुभव आहे हा तुकाराम महाराजांनी ज्यावेळेस पहिल्यांदा घेतला त्यावेळेस काय काय घडले हे या अभंगामध्ये सांगण्यात आलेले आहे. ते असे की सत्य गुरुराये कृपा मजी केली परी नाही घडली सेवा काही. म्हणजेच हे गुरुवर्य, तुम्ही माझ्यावर जी काही कृपा केली त्यासाठी खरंच मी तुमचा खूप आभारी आहे. जरी माझ्याकडनं काही सेवा घडली नाही तरी तुम्ही माझ्यावर प्रसन्न होऊन मला दर्शन दिले. सापडिले वाटे जाता गंगा स्नान मस्तकी तो जाण ठेविला कर. म्हणजेच काय तर ज्यावेळेस श्री बाबाजी चैतन्य महाराज अंघोळीसाठी गंगेकडे निघाले होते त्यावेळेस तुकोबाराय आणि त्यांची भेट झाली, परंतु ही भेट ही प्रत्यक्षातली नसून स्वप्नातली होती. आणि तरीसुद्धा तुकोबाराय असे म्हणतात की मस्तकी तो जाण ठेविला कर, म्हणजे माझं जे काही मस्तक आहे ते मी तुमच्या माझं जे मस्तक आहे ते मी तुमच्या चरणावर ठेवले आहे आणि मी तुमचे दर्शन घेत आहे आणि दर्शन घेतल्यानंतर आशीर्वाद स्वरूपात तुम्ही माझ्या डोक्यावर जो हात ठेवला आहे त्यामुळे आणि त्यामुळे गुरुशिष्याच्या नात्यातील जी काही ओढ आहे आणि त्यांच्या नात्यातील जी तळमळ आहे ती आपल्याला समजते. त्यानंतर असे म्हणतात की भोजना मागती तुप पावशेर पडिला विसर स्वप्ना माझी, की जे बाबाजी चैतन्य महाराज होते यांनी त्यांना भोजनासाठी पावशेर तूप मागितले आणि तुकोबारायांना ह्या स्वप्नाचा विसरच पडून गेला की आपण स्वप्नात आहोत. काय कळे उपजला अंतराय म्हणून या काय त्वरा झाली. राघव चैतन्य केशव चैतन्य सांगितली खूण मालिकेची. म्हणजेच जे काही आपले गुरु भेटले त्यांनी आपली जी काही खूण आहे ती सांगितली की राघव चैतन्य किंवा केशव चैतन्य. आपल्याला माहीत असेल की हे जे काही बाबाजी चैतन्य महाराज आहेत तुकाराम महाराजांचे गुरु, आजही त्यांची संजीवन समाधी ओतूर या गावी स्थित आहे. आपल्याला माहीत असेल की जुन्नर तालुक्यातील एक गाव आहे आणि या ठिकाणी बाबाजी चैतन्य महाराजांची समाधी आहे. आणि आजही खूप सारे भाविक भक्त जे तुकोबांना मानतात किंवा जे विठू माऊलीची पूजा करतात ते बाबाजी चैतन्य महाराजांच्या दर्शनाला नक्की येतात. त्यानंतर ना आहे की बा बाबाजी आपुले सांगितले नाम मंत्र दिला रामकृष्ण हरी. आणि तुकोबांच्या गुरूंनी जो काही तुकोबांना मंत्र दिला होता रामकृष्ण हरी, तो तुकोबांनी संपूर्ण वारकरी संप्रदायाला बहाल केला. आपल्याला माहीतच असेल की रामकृष्ण हरी हा जो काही स मंत्र आहे हा एकमेव असा मंत्र आहे की ज्याच्यामध्ये तीनही युगांचा एकत्रित संगम आपल्याला पाहावयास मिळतो. आपल्याला माहीतच असेल की त्रेतायुगामधील श्रीराम असतील, द्वापार युगामधील भगवान श्रीकृष्ण असतील आणि कलियुगामधील विठू माऊली असेल, हे वेगवेगळे कोणीच नसून विष्णूंचे वेग अवतार आहेत. आणि म्हणूनच भगवान विष्णूंचे हे जे काही अवतार आहेत, त्रेतायुगात प्रभू श्रीराम, द्वापार युगात भगवान श्रीकृष्ण आणि कलियुगामध्ये विठू माऊली या ति त्रिवे या तिघांचा त्रिवेणी संगम म्हणजेच काय तर रामकृष्ण हरी हा मंत्र. आणि म्हणूनच या मंत्रामध्ये इतकी सारी पॉवर आहे किंवा एनर्जी आहे. माघ शुद्ध दशमी पाहुणी गुरुवार केला अंगीकार तुका म्हणे. या ओळीचा अर्थ असा होतो की माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील जी दशमी आहे ती जी म्हणजेच माघ शुद्ध दशमीच्या दिवशी या मंत्राचा जो काही अंगीकार आहे तो तुकोबारायांनी केला आणि संपूर्ण वारकरी संप्रदायाला बहाल केला. आणि म्हणूनच या दिवसाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. आणि म्हणून हा जो काही अभंग आहे सत्यगुरुराय हा गुरुवारी म्हणण्यास विशेष असे महत्त्व आहे. कारण आपल्याला माहीत असेल की गुरुवारी गुरुचा वार म्हणून आपण ओळखतो आणि आपल्याला माहीत असेल की गुरु शिष्यातील नाते किती महत्त्वाचे असते. आणि याच नात्यावरती हरिपाठामध्ये अकरा गुरु परंपरेचे अभंग आहे आणि त्यातील सगळ्यात महत्त्वाचा जर गुरु परंपरेचा कुठला अभंग असेल तर तो हा आहे की सत्यगुरुराय कृपा मज केली. कारण यामध्ये आपल्याला रामकृष्ण हरी हा जो काही मंत्र भेटला आहे वारकरी संप्रदायाला तो खूप महत्त्वाचा आहे. आणि म्हणून आणि म्हणूनच हे काही गुरु शिष्याचं नातं आहे ते आणखीनच दृढ झालेलं आहे. आपल्याला माहीतच असेल की जितकी ओढ शिष्याला गुरुला भेटण्याची असते त्याहून जास्त ओढ ही गुरुला शिष्याला भेटण्यासाठीची असते आणि हेच या अभंगातून आपल्याला दिसते. जरी बाबाजी चैतन्य महाराजांनी स्वप्नात तुकोरो तुकोबारायांना दृष्टांत दिला असेल तरी परंतु असे म्हटले जाते की पहाटे पडलेलं स्वप्न हे नेहमी सत्य होतं. आणि त्याचाच आपण जर का विचार केला तर पहाटेच्या स्वप्नाच्या वेळेस ज्यावेळेस पहाटे बाबाजी चैतन्य महाराज अंघोळीसाठी चालले होते त्यावेळेस स्वप्नात जाऊन त्यांनी तुकोबारायांना हा मंत्र दिलेला आहे आणि आज त्याच मंत्रावरती संपूर्ण जग तारत आहे हे आपण आपल्याला माहीतच आहे. आणि म्हणूनच माघशुद्ध दशमी आणि ती जर का गुरुवारी आली तर तिला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. ही आहे माघशुद्ध दशमीची छोटीशी माहिती. आजचा आमचा व्हिडिओ संपूर्ण ऐकला याबद्दल धन्यवाद. तुम्हाला जर का माघशुद्ध दशमी आणि गुरुपरंपरेचे अभंग किंवा सत्यगुरुराय या अभंगाविषयी जास्ती काही माहीत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल आवडला असेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.